पहिल्यांदा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि रमजानच्या पवित्र महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा येथे दो, दोन दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक लढवतो हे मी अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसला शहापूरच्या दीड लाख लोकांच्या आमच्या जनसमुदायासमोर जाहीर केलं होतं का जो मोठा राजकीय पक्ष तिकीट देईल जे जिजाऊचं सामाजिक काम गेले पंधरा वर्षाचं पाहून का एक भरीव काम करणारी एक संस्था आहे की कुठल्याही प्रकारची देणगी वर्गणी न घेता हा समाज माझा आहे आणि समाजाच्या आरोग्यासाठी शिक्षणासाठी महिला सक्षमीकरणासाठी बेरोजगारांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी गेली पंधरा वर्ष अविरतपणे काम करते का नुसतं बोलून नाही तर आज बघायला गेलं तर एक मोठं हॉस्पिटल आहे एकशे तीस खाटाचं का जे अगदी सर्दी खोकळ्यापासून पोटातल्या बाळाच्या शिजरपासून तर कॅन्सरपर्यंत कुठलीही शस्त्रक्रिया असली कुठलाही उपचार असला तरी अगदी मेडिसिन सेवेत मोफत उपचार होतो प्रत्येक गावपाड्यावरती मेडिकल कॅम्प घेतले जातात दररोज तीन मेडिकल कॅम्प चालतात एक रक्तदान शिबिर चालतो त्याचबरोबर अठरा रुग्णवाहिका की ज्या मोफत समाजाची सेवा करतात पंचेचाळीस अभ्यासिक आहेत कोकणभर स्पर्धा परीक्षेत की ज्याच्यातून स्पर्धा परीक्षेचं शिक्षण दिलं जातं झडपोली येथे रेग्युलर क्लासेस चालतात आणि ठाणा था। येथे रेग्युलर क्लासेस चालतात गडकडचे तीस प अकॅडमी आहेत की ज्यामध्ये पाच हजार विद्यार्थी या वर्षामध्ये नोकरी लागतील अशा प्रकारचं सोपं ठेवलेलं आहे एकतीस पोलीस अकॅडमी आहेत आणि या सर्व शिक्षण व्यवस्था आणि आरोग्यातून आरोग्याबाबत म्हणायचं गेलं तर गेल्या पंधरा वर्षामध्ये जवळजवळ चाळीस लाख बा समाज बांधवांना आरोग्याच्या सुविधा जिजाऊ मार्फत उपलब्ध झालेल्या आहेत आणि शिक्षणाबाबत म्हणायचं गेलं तर गेल्या पंधरा वर्षामध्ये आठ हजाराहून जास्त विद्यार्थी प्रशासनामध्ये नोकरीला लागले साधं गणित आहे माझं का आठ हजार गुणिले दहा म्हणजे ऐंशी हजार मतदार झाले त्या नोकरीला लागलेल्या लोकांकडनं आणि जे चाळीस लाख मी म्हणतोय आरोग्याचे उपचार केले त्यातील फक्त दहा टक्के पकडा ते ते चार लाख म्हणजे चार लाख ऐंशी हजार इथं माझं घरचं मतदान आहे त्याचबरोबर प्रत्येक गावामध्ये प्रत्येक शाळेमध्ये वही वाटप केलेलं आहे प्रत्येक गावामध्ये आंब्याची झाडं वाटप केलेली आहेत प्रत्येक शेतकऱ्याला पाच पाच झाडं दिलेले आहेत त्याचबरोबर रक्त मागेल त्याला रक्त दिलेलं आहे शहरामध्ये बघायला गेलं तर मेहंदी क्लासेस ब्युटी पार्लर क्लासेस जेवण बनवण्याचे जे क्लासेस योगा क्लासेस इंग्लिश स्पीकिंग क्लासेस अगदी परप्रांतय बांधवांप्रमाणे हातगाडे बनवण्या देऊन त्याप्रमाणे भाजीपाला विकणं फ्रूट विकणं त्याचबरोबर अगरबत्ती बनवणे शॅम्पू बनवणे साबण बनवणे विविध प्रकारचे ट्रेनिंग देऊन आमच्या कमीत कमी एकट्या भिवंडी तालुक्यामध्ये अठरा हजार भगिनींना स्वयंरोजगार बनवला असेल या दोन्ही लोकसभा क्षेत्रामध्ये ठाणे आणि पालघरमध्ये दे, दीड लाखाहून जास्त भगिनींना आम्ही स्वयंरोजगारने उभं केलेलं आहे हे इतकं मोठं काम असल्याने या कामाला सामाजिक कामाला ॲक्च्युली बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये लिहिलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांचा मानस होता का मिळालेलं कुठलंही पद हे समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी गेलं पाहिजे आणि घटनेमध्येही उल्लेख आहे तर तो कुठलाही राहू दे त्यांनी शंभर टक्के समाजकारण आणि समाजाची सेवा केली पाहिजे आणि बाबासाहेबांना अभिप्रत असलेली समाजसेवा देण्यासाठी येथे निवडणूक लढवतो आहे सर्व जाती धर्म सर्वच पक्षाचे सामान्य कार्यकर्त्यापासून वरिष्ठ लेवलचे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत आणि नक्कीच माझं तर ठामपणे म्हणणं असतं की ज्याला हृदय आहे आणि त्याला जिजाऊ पाहिले जिजाऊ कळली तो प्रत्येक मतदार मला मतदान करणार आहे एकवीस लाखा पैकी आणि मला एकट्याला मोठं नवायचं एका आमदार खासदारापेक्षा खूप चांगल्या आईशाऱ्यामध्ये जीवन मी जगू शकत होतो परंतु मला शेवटच्या माणसाला आमदार खासदारासारख्या फॅसिलिटीज द्यायच्या आहेत त्यासाठी येथे निवडणूक लढवतोय आणि आपल्याला त्या दिवशी सांगितलं होतं अठ्ठावीस जानेवारीला आजही सांगतो की मी अपक्ष जरी उभा राहिलो तरी किमान अडीच लाख मतांनी आपली भिवंडी लोकसभेची सीट निवडू नये अशा प्रकारची आपल्याला आश्वासन देतो आणि थांबतो जय तुमचं जे नाव आहे ते काँग्रेस कडनं घेतलं जात होत नेमकं असं काय झालं की अचानक राष्ट्रवादीला ही सीट देण्यात आली आणि आजही काँग्रेस पक्ष त्याला विरोध करतोय मात्र तेव्हाही ते तुमच्या नावाला पसंती देत नाहीये दुसऱ्या कार्यकर्त्यांना पसंती देतात म्हणजे ठाण्यातला एक किडा आहे वळवळा किडा आहे ना त्या किड्यांनी सगळी वळवळ केलेली त्यांनी मामाला पण बिचारायला फसवलेले त्यांनी कुठेतरी चिटिंग केलेली आहे आणि तो चिटिंग करून तो किडा वळवळ त्यांनी पवारसाहेबांच्या डोक्यात घातलेला आहे आणि शेवटी वरिष्ठ लेवल पवारसाहेब आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते म्हणजे सोनिया मॅडम जे ठरवतील तोच आदेश होतो महाआघाडीचा होतो दृष्टीने तो निर्णय झालेला आहे कालपर्यंत म्हणजे परवापर्यंत काँग्रेसचं होतं की मैत्रीत्वाची लढाई तरी आपण लढणार आणि अशा प्रकारे काल त्यांच्याकडनं निरोप आला का मैत्रीवाची लढाई होऊ शकत नाही देशाची संघटन म्हणजे त्यांची महाविकास आघाडी ही रद्द होऊ शकते मग आपण अपक्षाची जी तयारी केली होती आपण प्रचार कुठेही थांबवला नव्हता था। कुठला पक्ष तिकीट देईल म्हणून प्रचार थांबलाय असं था। रोजच्या किमान दोनशे बैठका होतात आणि मी तर तेव्हाही जाहीर केलं होतं का ठाणे आणि आपले भिवंडी आणि पालघर लोकसभा क्षेत्रामध्ये सर्वात मोठा पक्ष जिजाऊ विकास पार्टी त्यामुळे आम्हाला कुठलीही अडचण येणार नाही वंचित कडनं लढणार आहे असं देखील अशी कुठली चर्चा मी केलेली नाही इलेक्शन ऑफर दिली त्याबाबत अद्याप काही निर्णय नाहीये आम्ही जिजाऊ विकास पार्टीकडनं लढणार हा जिजाऊ विकास पार्टीकडनं पक्ष रजिस्टर आहे आपला साठी तुमचा काय अजेंडा आहे ना शंभर टक्के समाजाची सेवा करणे ज्या लोकल आहेत ज्या दहा वर्षात एकही लोकल वाढलेले नाही जे दोन लाखाचा बदलापूर होतं आज सात ते आठ लाख लोकसंख्या झालेली या बदलापूरकरांना कोंबून जायला लागतं त्यांच्यासाठी लोकल वाढवल्या जातील कसारा लोकल वाढवल्या जातील त्याचबरोबर पिण्याच्या जा पाण्याची गैरव्यवस्था शहरी आणि ग्रामीण भागात सारखीच आहे ती गैरव्यवस्था सोडता येईल आमची कुठलीही भगिनी उपचाराशिवाय दगावली तर त्याचा पूर्ण जबाबदार मी असेन अशा प्रकारची व्यवस्था करू कुठलाही विद्यार्थी शिक्षणापासून वंचितात त्याची जबाबदारी एक खासदार म्हणून माझी असेल एवढं आपल्याला मी सांगतोय दृष्टीने शंभर आरोग्य क्लिनिक करण्याचा सुरू सुरू माझा प्रयत्न आहे कमी माझी मार्फत शंभर आरोग्य क्लिनिक करेन आणि ते चालू राहतील आज आपण बघायला गेलं तर आमचे तीन आरोग्य क्लिनिक ऑलरेडी चालू आहेत भिवंडी लोकसभा क्षेत्र भिवंडी आणि कल्याणमध्ये त्याचप्रमाणे ज्या सी बी एस सी शाळा आहेत त्या एकूण पन्नास बांधायच्या होत्या परंतु इथला खासदार म्हणून माझी जबाबदारी असेल का पंचवीस शाळा या भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये कार्यान्वित करण्यात येईल भिवंडीचं आय जी एम राहू दे वाड्याचं रुग्णालय राहू दे शाहपूरचं उपजिल्हा रुग्णालय दे बदलापूरचं आज रुग्णालय राहू दे किंवा मुरबाडचं रुग्णालय दे रुग्णालय आणि शिक्षण या दोन्ही गोष्टीकडे माझ्या गांभीर्याने लक्ष असेल आणि आरोग्य लोकांना शासनाकडूनही जास्तीत जास्त आरोग्य सुविधा कशा मिळतील अशा प्रकारची व्यवस्था मी करेन शैक्षणिक सुविधा कशा मिळतील याबाबत प्रयत्न करेन रोजगाराबाबत मनात गेलं तर जी भिवंडी नव्वद एक्क्याण्णवला होती तशा प्रकारची टोरेंटोला आठवून चांगल्या प्रकारे परत प्रकार भिवंडी आम्ही नाईक लढाई लढतोय साहेबांच्या बरोबर का न्यायालयीन लढाई लढून टोरेंटोला इथून हाकललं जाईल अशी व्यवस्था आम्ही नक्कीच करू आणि इथे परत लूम चालतील परत समृद्धी या भिवंडीमध्ये दिसेल अशा प्रकारची व्यवस्था करू ठाणे आपले कल्याण किंवा भिवंडी बदलापूर प्रत्येक झोपडपट्टीमध्ये गरिबांच्या मुलांना प्रायव्हेट कोचिंग क्लासेसची व्यवस्था करण्यात येईल नंबर अडीच लाख सांगितलेल्या आहेत आणि अडीच लाख नंबर आहेत वोटर्स आहेत असं म्हटलं तुम्ही अडीच लाख वोटर ना अडीच लाख वोटिंगने आम्ही निवडून येणार मिनिमम हा मिनिमम आमच्याकडे चार सीचा तर तुम्हाला हिशोबत दिला ना कॅडर तुमचा जो आहे तो कसा वर्किंग करणार आहात तुम्ही आमचा कॅडर हा कसा आहे तुम्हाला तर कल्पना आहे की जे आज कुठल्या राजकीय पक्षामध्ये दे दीड लाख लोक जमा करू करू शकतो आमचा कॅडर खूप मजबूत आहे सर्व जाती धर्माने आहेत आमच्या भगिनीही खूप मोठ्या प्रमाणात काम करतात आज बघायला गेलं तर स्वातंत्र्याच्या इतिहासानंतर शहात्तर वर्षानंतर मुसलमान ताई दिदी पहिल्यांदा बाहेर आलेले प्रचारासाठी मग काहीतरी तिला अशा वाटते ना जिजाऊकडनं जिजाऊ बरोबर भाजपचे काही पदाधिकारी अहो तुमच्यासारखे पत्रकार ज्याला हृदय तो प्रत्येक माणूस जिजाऊच्या बरोबर असेल जर एक शेतकऱ्याचा मुलगा झडपोलीवरून भिवंडीला बसने प्रवास करून इथे शिक्षण घेतलेलं आहे आणि भिवंडीचे एहसान फेडण्यासाठी तो जर लोकप्रतिनिधी म्हणून परत जर भिवंडी त्याला समृद्ध करायचे तर हर नागरिक माझ्या बरोबर एकवीस लाख मतदार माझ्या बरोबर तेवढं सांगतो तुम्हाला मला कोणाला एकाला टार्गेट करायचं नाही जे उभे आहेत तेही माझे मित्रच आहेत त्यांच्याबद्दलही मला वाईट कोणाला बोलायचं नाही नाही खासदार साहेबांना बोलायचं नाही मामाला बोलायचं ते आमचे मित्रच आहेत का उद्या निवडणुकीनंतर आम्ही एकत्र येणार म्हणजे नाती गोती संबंध राहतच राहतील त्याच्याबद्दल कोणाचं मत नाही मला माझं जे चांगलं काम आहे तशा प्रकारची व्यवस्था शासनाकडून करून घ्यायची का आज आठ सीबीएसई स्कूल आहेत पंचेचाळीस वाटनालय ते गावोगावी मला या लोकसभा क्षेत्रामध्ये गावा प्रत्येक गावामध्ये वाचनालय उभं करायचंय प्रत्येक एरिया गावामध्ये पोलिस अकॅडमी ज्याप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रात सांगलीला आहे तशा प्रकारची काही इथली मुलं ही युद्धामध्ये म्हणजे सैन्यामध्ये गेले पाहिजेत पोलीसमध्ये गेले पाहिजेत परवाची सतरा हजार भरती निघाली एक हजार विद्यार्थी झडपूरला राहण्याची व्यवस्था केली मी असा हा कार्यकर्ता आहे याला एकट्याला मोठं तर शेवटच्या माणसाला मोठं करून द्यायचं आहे ज्याला आई वडील नसलेला मुलगा आपल्या जिजाऊमध्ये येतो आणि तो आय पी एस ऑफिसर म्हणून आज पश्चिम बंगालला नोकरी करतो स्वप्नील माने त्याचं नाव ज्या तुमच्यासारख्या ताई जिच्या पोटामध्ये अडीच महिन्याचं बाळ होतं एकोणीस वर्षाची असताना तिचा नवरा जातो त्या ताई लोकांची धुंडी मांडी करणारी ताई तिला उचलून जिजाऊच्या ताब्यात देते तिला अभ्यास करण्याचा पगार दिला जातो आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये ती अधिकारी पदावर नोकरी करते हे काम जिजाऊचे ठाण्याच्या कचऱ्याच्या ढेगावरती काम करणारी दीपाली नावाची मुलगी जिची आईचा मर्डर झाला होता वडील जेलला त्या मुलीला उचलून जिजाऊ बरोबर घेते आणि आज ती मुलगी हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण देऊन एका फायव्ह स्टार हॉटेलमध्ये नोकरी करते अगदी अनेक असंख्य आमच्या आदिवासी आहेत का त्या आई वडील लग्न करतात म्हणून पळून धडपडले जातात आणि जाताना चार सहा महिन्यात खाकीवरती घेऊन जातात भाजीवाले ताईची मुलगी पोलीस मध्ये लागलेली आहे आपल्या पहारे त्याचबरोबर बघायला मटण तोडणाऱ्या आमच्या खाटिक बांधवाची मुलगी आज आय आय टीला शिक्षण घेते ऊसतोड मजुराचा पोरगा आज एसीपी झाला परवाच्या एमपीसी रिझल्ट मध्ये ज्याला वडील नाही असे हजारो मुलं फॉरेस्टमध्ये आर एफ मध्ये पहिला आला नगरविकासला पहिला आला अशा प्रकारचे हजारो विद्यार्थी आपल्याकडून घडलेले आहेत त्यामुळं मला कोणाची भीती नाही कोणी माझा शत्रू नाही कुठलाच राजकीय पक्ष वाईट नसतो कुठलाही नेता वाईट नसतो त्याचे कार्यकर्ते त्याला वाईट बोलायला लागतात आणि मग त्याच्यामुळे तो रंग बदलत जातो त्याच्याशी मला कुणाशी काही देणं घेणं नाही आहे आपल्याला माझ्या समाजासाठी काम करायचं विदाऊट ए सीने विदाऊट पंख्याने मी आज इथे बसलोय तसं आयुष्यभर मला बसता आलं पाहिजे सर आपल्या विभागमध्ये आदिवासी पटा जास्ती आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय त्याच्याबद्दल तुम्ही माहिती का जिजाऊ काय काम करते जिजाऊने मोखाड्याला तीन सीबीएससी शाळा काढल्या जव्हारला दोन काढल्यात आणि आता मी सांगितले पंचवीस बाई गरीबांची मुलंमती कुठल्याही अगदी ब्राह्मण समाजाचे असतील तरी त्यांना शिक्षण दिलं पाहिजे त्यांनाही सो ती माणसाच आहेत मी वुला को ला इथे कॉलेजला असताना मी बघितलं वावरांनी काय झाला त्याच दिवशी माझ्या हृदयात अडलं का जर आपल्या बांधवांची अशी मुलं जात असतील तर आपल्या जगण्याचा काय अर्थ नाही त्या दृष्टीने मी हॉस्पिटल काढलेलं आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोकणच्या पाचशे जिल्ह्यामध्ये पाच हॉस्पिटल आपली उभे राहतील येत्या पाच वर्षामध्ये पन्नास शाळा जे उभे राहतील एवढंच सांगतोय देशातला शेवटचा प्रश्न आहे तुम्ही प्रश्न विचारा देशातला पहिला प्रयोग शिक्षण व्यवस्थेमध्ये असा केलेला आहे की इयत्ता नववीपासून जे डब्ल्यू आणि नीटचे क्लासेस चालू केले का आपल्याला गरीबाच्या मुलाला डॉक्टर आणि त्यासाठी आय आय टी टीचर अहमदाबादवरून आण للذ <applause> हे विजन हे विजन जिजाऊचे निलेश साम्राज्य की किमान चाळीस विद्यार्थी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला गेले पाहिजेत चाळीस विद्यार्थी आय आय टीला गेले पाहिजेत चाळीस विद्यार्थी न्यायाधीश झाले पाहिजेत त्याचंही फाउंडेशन चालू आहे चाळीस विद्यार्थी एम पी एस सी यू पी एस सी झाले पाहिजेत देशाच्या टॉपर मध्ये या ग्रामीण भागातील विद्यार्थी गेला पाहिजे आणि तो पंतप्रधान कार्यालय चालवायला गेला पाहिजे एकोणचाळीस वर्षी त्यांनी सेवा केली पाहिजे हे निलेश साम्रेजचे स्वप्न आहे आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थी सी ए झाले पाहिजेत ज्याप्रमाणे बाजूला गुजरात राजस्थान जे होतात तशा प्रकारची व्यवस्था झाली पाहिजे बाजूच्या हैदराबादला कधीतरी तुम्ही सांगा पत्रकार मंडळी तुम्हाला मी दिल्लीची ट्रिप नाही देणार परंतु हैदराबादची एज्युकेशन शिक्षण व्यवस्था बघायला नाही का अगदी सत्तर सत्तर हजार विद्यार्थी तिथे एम एस साठी अमेरिकेला जातात आपल्याकडे काय शिक्षण व्यवस्था आपल्याकडे अख्ख्या कल्याण